ही गोष्ट खरी आहे. गेली अनेक वर्ष तुकाराम बीज आली की तुकाराम महाराजांचा खून झाला अशी आवई उठवली जाते आणि त्यासाठी अनेक गोष्टीचे सांगीवांगीचे पुरावे किंवा जे तर्क आहे ते केले जातात आणि असा आरोप केला जातो की हा खून ब्राह्मणांनी केला आणि सदैव वैकुंठ गमनाला गेले अशी आवई उठवली ब्राह्मणांनी. आता याच्यामध्ये प्रश्न निर्माण होणारे अनेक आहेत. पहिली गोष्ट अशी आहे की तुकाराम महाराज हे सोळाशे पन्नास साली गेले. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं पुण्यामध्ये स्वतःचं स्वराज्य स्थापन झालेलं होतं. त्यामुळं देहू तर पुण्याच्या जवळच आहे, त्यामुळे देहूसुद्धा पुण्याच्या अखत्यारीत असणार. दुसरी गोष्ट अशी की रांझाच्या पाटलाने बदामली केली म्हणून त्याला कठोर शिक्षा देणारे छत्रपती शिवाजी महाराज, तुकाराम महाराजांसारखा एक प्रसिद्ध संत, लोकप्रिय संत अचानक अदृश्य होतो, गायब होतो आणि कोणी त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि शिवाजी महाराजसुद्धा लक्ष देत नाहीत आणि शिवाजी महाराजांचे ते गुरु होते असं सुद्धा म्हटलं जातं. असं जर असेल तर प्रश्न असा निर्माण होतो की शिवाजी महाराजांनी जर खून झाला असता किंवा ते गायब झाले असते किंवा कुठे अचानक निघून गेले असते तर त्याची काहीतरी चौकशी केली असती की नाही, हा खरा महत्त्वाचा प्रश्न. कारण तुकाराम महाराजांचा खून झाला हे जर मान्य केलं तर मग शिवाजी महाराज जसे आपण सगळे मान्य करतो की ते न्यायी होते, प्रजाहितदक्ष होते, ते तसे होते की नव्हते यावर मग प्रश्नचिन्ह निर्माण आपण करतो. हे या आरोप करणाऱ्यांच्या लक्षात यायला पाहिजे, लक्षात येत नाही. दुसरी गोष्ट अशी की तुकाराम महाराजांचे महिपतीने लिहून ठेवले की चौदा टाळकरी होते. चौदा टाळकऱ्यांमध्ये च चार जण ब्राह्मण होते. त्यात दुसरी गोष्ट, बहिणाबाई नावाच्या संत स्त्री या ब्राह्मण होत्या. त्या ब्राह्मण स्त्रीने वज्रोपनिषद किंवा वज्रसूची ज्याला आपण म्हणतो त्या वज्रसूचीचा तुकाराम महाराजांच्या म्हणण्याप्रमाणे मराठीत अनुवाद केला होता. आता ही वज्रसूची ब्राह्मण कोणाला म्हणावं कोणाला म्हणू नये यावर कठोर टीका करणारी वज्रसूची आहे ती बहिणाबाईंनी धाडस करून ती लिहिली. त्या बहिणाबाईंनी एवढी धाडसी महिला ती सुद्धा ती सुद्धा तुकाराम महाराजांचा खून झाला किंवा ते अदृश्य झाले, गायब झाले, बेपत्ता झाले, सापडत नाहीयेत अशा स्वरूपाचा आवाज सुद्धा उठवणार नाही असं होणं शक्य नाही. तिसरी गोष्ट अशी आहे की त्या काळात समजा तिथे शिवाजी महाराजांचं राज्य नसेल, आदिलशाहीचं असेल किंवा निज मोगलांचं असेल, असं जरी गृहीत धरलं तर गावात पाटील असतो. बहुसंख्य लोक हे बहुजन असतात गावामध्ये, त्यामुळे गावचा पाटील कायदा सुव्यवस्था गावातली जी आहे ती पाहण्याचं काम पाटलाचं असतं. असं जर काही घडलं असतं तर पाटलाने नक्कीच फिर्याद गुजरली असेल ज्या काही सत्तेकडे असेल त्याकडे. तसं झालेलं दिसत नाही. चौदा शिष्य टाळकरी शिष्य चौदा होते, त्यात चार ब्राह्मण होते, पण दहा तर बहुजन होते ना, ते सुद्धा काहीच बोललेलं नाही. त्यामुळं तुकाराम महाराजांचा खून झाला असं म्हणणं अत्यंत असत्य आहे. कारण संताजी जमदाडे हे जे तुकाराम महाराजांचे चरित्रकार आहेत, ते तुकाराम महाराजांचा ज्यावेळेस मृत्यू झाला त्यावेळेस ते त्या क्षणी हजर होते असं बाळोबा म्हणून त्याच्याजवळ चिरंजीव होते, त्यांनी सुद्धा म्हणून ठेवलेलं आहे.
हं. हं.
आता महिपतींनी अशातला कोणताही प्रकार झाला असता, कारण त्यांनी सगळ्या संतांची चरित्र दिलेली आहे, त्यांनी सुद्धा त्याचा उल्लेख केला असता, तसं झालेलं नाही आहे.
हं.
याचा अर्थ असा होतो की आपण फक्त द्वेषबुद्धीने कोणत्या तरी समाजामध्ये तेढ माजवण्यासाठी, आणि आजकाल हे प्रमाण इतकं प्रचंड वाढलेलं आहे की चिंता करावी अशी स्थिती आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणसांनी या गोष्टीकडे अशा दृष्टीने पाहावं की भक्तिभावाने त्या काळात संत असतील, महात्मे असतील, त्यांच्या मृत्यूबद्दल अनेक दंतकथा निर्माण करून ठेवलेल्या दैवी स्वरूपाच्या, की ते साधे मरत नसतात, त्यांना कोणतरी एखादं विमान घ्यायला येतं, तो वैकुंठवासी होतो किंवा कैलासवासी होतो. आजही आपण स्मशानाची नावे जर बघितलं तर वैकुंठ, कैलासभूमी अशीच असतात. त्यामुळे त्यातनं आपण असा अन्वयार्थ काढतो की खरोखरच विमान आलं होतं आणि तुकाराम महाराज विमानात बसून वर गेले, हे म्हणणं हे आपण लौकिक अर्थाने घेता संकेत अर्थाने घ्यायला पाहिजे आणि तसाच अन्वयार्थ लावला पाहिजे. आणि तुकाराम महाराजांचं जे त्यांचं सांगणं आहे, त्यांनी जे सांगितलं आयुष्यभर, त्याकडे आपण जास्त लक्ष द्यायला पाहिजे. जे का रंजले गांजले त्याची म्हणे जो आपुले, असे जे तुकाराम महाराजांनी म्हणून गेले त्याच्याकडे आम्ही लक्ष देत नाही, आम्ही तसं वागत नाही.
हं.
आणि असे फालतू वाद काढून एक समाजामध्ये दुही माजवतो, द्वेष माजवतो, विखार माजवतो, हे आपण कुठेतरी आता थांबवलं पाहिजे, ही अख्ख्या मराठी माणसाला माझी विनंती असेल.
पण सर, असं का केलं जातंय असं तुम्हाला वाटतं?
याच्यामागे आपण जर पाहिलं, संभाजी ब्रिगेड जेव्हापासून स्थापन झाली, महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद जो पूर्वी होताच, पूर्वीसुद्धा होता, परंतु तो संभाजी ब्रिगेडमुळं, त्यांच्या चळवळीमुळे मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या तो फार झपाट्याने वाढत गेला. आणि त्यांनी मग असे काही काही शोध लावले, तर आपण शोधच म्हणू, तर मी जावई शोध म्हणणार नाही, शोध म्हणू. शोध लावले की त्यातनं फक्त ब्राह्मण दोष दिसेल, ब्राह्मण खुनी दिसतील, ब्राह्मण वाईट दिसतील, ब्राह्मणांना सगळ्या गोष्टींचं, सगळ्या पापाचं खापर का स्वतःच्या अपयशाचं खापर ब्राह्मणांवर थोपता येईल.
हं.
ब्राह्मणांनी चुका केलेल्या आहेत इतिहासामध्ये, अनेक चुका केलेल्या आहेत, पण ज्या खरोखर चुका आहेत त्याच्याबद्दल चर्चा करण्याच्या ऐवजी त्याच्याबद्दल विवेचन ती द्वेषरहित करण्याच्या ऐवजी आपण खोटे आरोप जर करून जर क बदनाम करत असू तर मग आपण सत्य सांगितलं तर त्यावर सुद्धा कोणी विश्वास ठेवणार नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे.
हं. हं. सर, मग तुमच्या मते अ, नेमकं काय झालं असेल त्यावेळेला किंवा कशा पद्धतीनं त्यांचा शेवट झालेला आहे?
आता पहा, त्यांचं जन्मतिथी जी आहे कोणी पंधराशे सत्याहत्तर म्हणतं, तर देहूकर ती सोळाशे नऊ अशी मानतात.
हं. हं.
सोळाशे नऊ मानली तर ते त्यांच्या अंतिम समयी एक्केचाळीस वर्षाचे होते असं दिसतं.
हं. हं. हं.
पराकोटी दुष्काळ पडलेले होते, त्यांना प्रचंड त्याचा त्रास झालेला होता आणि त्यांनी सगळ्यांची कर्जही माफ करून टाकली, त्यांची जी ही होती ती.
हं. हं.
अशा स्थितीमध्ये, नैसर्गिक स्थितीमध्ये त्यांचा किंवा भावभक्तीच्या पुरात वाहून जात असताना त्यांचा कीर्तन करताना म्हणा किंवा भजन करताना म्हणा किंवा विठ्ठलाचं नामस्मरण करताना म्हणा त्यांचा मृत्यू झाला असला पाहिजे.
हं. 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 हं.
आणि मृत्यू झाला ही वार्ता कळाल्यानंतर अनेक लोक तिथे आलेले आहेत आणि त्यांना ज्या पालखीतनं नेलं त्यालाच विमान समजलं गेलं आणि ती एक भक्तिभावाने लोकांनी त्याला एक वैकुंठावरून मग विमानच आलं किंवा गरुड आला असं म्हटलं.
हं.
आता ते वैष्णव होते म्हणून गरुड आला किंवा विष्णू आला, पण ते जर शैव असते तर मग ते कैलासावर गेले असते, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे.
हं. ओके.